रस्ता झाल्याबद्दल खूप खूप छान वाटतंय बरं का. कारण काय होतंय, पावसाळा प्रत्येक शेतकऱ्याला पावसाळा हवा हवा असतो. आमच्या वस्तीला पावसाळा नको नको होता. कारण का एवढा रस्ता पूर्ण चिखल, गुडघ्यापर्यंत चिखल येत होता. पावसाळ्यात आम्हाला 3 महिने गाडी वरती आमचे चुलते राहतात किंवा शाळा आहे तिथं गाडी लावून.
किती अगोदर रस्ता कसा होता?
लय खराब होतं, ते जातच येत नव्हतं शाळेला, आता चांगलं झालंय.
एक जर तुम्ही पाहिलं तर ह्या मोहोळ मतदारसंघात गेली अनेक वर्ष झालं काही ठराविक प्रस्थापित राजकारणातली जी घराणे आहेत त्यांनी आत्तापर्यंत ह्या मोहोळ तालुक्यावर एक हाती वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. पण तो जो वर्चस्व आहे ते दबावाच्या थ्रू ठेवलं गेलेलं आहे. गोरगरिबांवर अन्याय करणं, जुलूम जबरदस्ती करणं, आम्ही म्हणतोय तेच खरं हे लोकांना दामटवून सांगणं, मग ह्या गोष्टीला लोक वैतागलेत. पण सक्षम असा एक विरोधक आम्हाला ह्या मोहोळ तालुक्याला आत्तापर्यंत मिळाला नाही. जे विरोधक आहेत आत्ता जे अस्तित्वात आहेत, जे विरोधक आहेत ते सुद्धा सगळे सर्व मॅनेज आहेत. का तर आज
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर या ठिकाणी आपण 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील जे पाटकुल म्हणून गाव आहे, पाटकुल गावातील सातपुते वस्ती या ठिकाणी जो रस्ता बनवला जातोय त्या ठिकाणी आहोत. आणि खरं तर या ठिकाणी एकंदरीत सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. खरं तर विधानसभेची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघात खरं तर विद्यमान आमदार यशवंत तात्या माने असतील किंवा राजाभाऊ खरे, संजय अण्णा क्षीरसागर, पवनकुमार गायकवाड किंवा अभिजितदादा ढोबळे ही अशी नावं विधानसभेच्या दृष्टिकोनातून आपापल्या पद्धतीनं तयारी करताना दिसत आहेत. अनेक जणांचे गाव भेट दौरा असेल किंवा विकास कामाच्या माध्यमातून लोकांना आपलं महत्त्व किंवा आपली जबाबदारी किंवा आपलं आवश्यकता हे पटवून देण्याचा प्रयत्न प्रत्येकाकडून होत आहे. आणि असं असताना एकंदरीत खरं तर या विकास कामाच्या माध्यमातून हा जो रस्ता बनवला जातोय, खरं तर हे रस्ता राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून बनवला जातोय. आणि एकंदरीत या बनवलेल्या रस्त्याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत किंवा लोक त्या रस्त्याकडे किंवा विकास कामाकडे कशा पद्धतीने पाहतात ते आपण या स्पेशल ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नागरिकांशी संवाद साधूयात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नागरिकांचा कल कशा पद्धतीनं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. काय वाटते एकंदरीत रस्ता झालेला आहे, कसं वाटतंय?
रस्ता झाल्याबद्दल खूप खूप छान वाटतंय बरं का. कारण काय होतंय, पावसाळा प्रत्येक शेतकऱ्याला पावसाळा हवा हवा असतो. आमच्या वस्तीला पावसाळा नको नको होता. कारण का एवढा रस्ता पूर्ण चिखल, गुडघ्यापर्यंत चिखल येत होता. पावसाळ्यात आम्हाला 3 महिने गाडी वरती आमचे चुलते राहतात किंवा शाळा आहे तिथं गाडी लावून यायला लागत.
किती लांब लावावं लागत होतं गाडी?
इथून आम्हाला जवळजवळ 200-250 मीटर पर्यंत चालत जाऊन गाडी तिथं लावून चालत यायला लागत होतं.
मग पावसाळ्यात वगैरे अचानक कोण आजारी वगैरे पडलं तर मग
काय इथून उचलून न्यायचं खांद्यावरती शाळेपर्यंत आणि तिथून गाडीत टाकून दवाखान्यात जायची, ही आमची अवस्था होती. आता रस्ता झाल्यामुळे एकदम आनंद आहे, आम्ही सगळेजणच आनंदी आहे.
कोणाच्या माध्यमातून झाला?
हा रस्ता आमचा झालेला आहे राजाभाऊ खरे यांच्याकडून. आता आमच्या तर जवळजवळ 200 ते 250 मतदान आहे आमच्या पूर्ण वस्तीतलं. तर आम्ही कधीही त्यांनी उमेदवारी कोणत्याही उमेदवारीला उभं राहू द्या, आमच्याकडून फुल पूर्ण प्रतिसाद, पूर्णपणे पाठिंबा त्यांना राहणार आहे.
खरं तर त्यांच्याकडे कोणतं पद नाही, काय हे नाही नसताना पण त्यांनी अशा पद्धतीची विकास
ज्यांच्याकडे पद आहेत त्यांच्याकडे आम्ही जाऊन जाऊन थकलो. एक गाडी मुरुम, दोन गाडी मुरुम, काहीतरी टाका बाबा ह्याच्या आशेने आम्ही गेलो होतो, पण कोणीच काही आम्हाला प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही राजाभाऊ खरे यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
एकंदरीत तुम्ही राजाभाऊ खरे यांचं कौतुक केलं. खरं तर त्यांनी जर विधानसभेला उभारले तर त्यांना प्रतिसाद भेटेल असं वाटतंय का?
त्यांनी कोणत्याही पदाला उभा राहू द्या आणि आम्हाला फक्त एक आवाज देऊ द्या, आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहणार.
निश्चितपणे या ठिकाणी बघू शकता. खरं तर एक शोकांतिका व्यक्त करावीशी वाटते की स्वातंत्र्यानंतर इतकी वर्षे होऊन गेली तरी पण आपल्या भागामध्ये पाणी, रस्ते, वीज या ठिकाणी <laughs> ही प्रतिक्रिया कसं खरं तर स्वातंत्र्यानंतर इतकी वर्षे होऊन गेली तरी पण सर्वसामान्य नागरिकांना रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत प्रश्नांना झगडावं लागतंय. ही कुठेतरी शोकांतिका आहे. तुम्हाला काय वाटतंय म्हणताना?
देशाला स्वातंत्र्य मिळून खूप वर्ष, खूप कालावधी गेला, पण आमच्या वस्तीला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य आज मिळाले. त्यामुळे आता एकच म्हणू शकतो, राजूभाऊ खरे आप आगे बढ़े, हम तुम्हारे साथ खडे.
निश्चितपणे ज्यांच्या माध्यमातून हा रस्ता झालाय, खरं तर आपण विधानसभा दृष्टिकोनातून ग्राउंड रिपोर्ट घेतो म्हणताना हेच की लोकांमध्ये कसा प्रतिसाद किंवा कसा परिणाम या रस्त्याचा किंवा ह्या एकंदरीत विधानसभा दृष्टिकोनातून होतोय ते, आणि लोक खरं तर ज्यांची विकास पाहिजे मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला विकासाच्या दृष्टिकोनातून विकास जे करतील ते एकंदरीत त्यांना आपण मतदान करू किंवा त्यांच्या पाठीमागं आपण सक्षमपणे उभा आहे असं एकंदरीत नागरिकांच्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. पाटकुल या गावामधील ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आपण आलोय आणि या ठिकाणी इतर स्थानिक नागरिक आहेत. खरं तर काका, काय नाव तुमचं?
माझं मधुकर सातपुते.
बरं, आता काय सातपुते वस्तीला हे रस्ता चालू आहे, लोक सगळे म्हणते ते राजू खरेंनी केलंय, काय कसं कशा पद्धतीने बघताय?
हे चांगल्याच पद्धतीने चालू आहे काम. हो, चांगल्याच पद्धत आहे. हे राजू खरेने काम केलं म्हणजे एकदम एक नंबरचं काम आमचं केलं.
अहो, त्याच्याकडे काय पद नाही, काय नाही, तरी पण
त्यांच्याकडे काही पद नाही. चांगलं 1.5 ते 2 वर्ष झाले त्यांच्याकडे पद नसताना 2 वर्षापासून आमच्या गावामध्ये कामं चालू आहेत. इथंच नाही, आमच्या दुसरे एक 5-6 कामं चालू. आमच्या दुसऱ्या शेतात एक पंचेचाळीस म्हणून आहे कॅनलवर, तिथं पण 1 किलोमीटर रस्ता करून दिला, 1 किलोमीटरच्या पुढं ते टाकून मला वाटतं एक वर्ष झालं असेल तो करून. गेल्या वर्षी पावसाळ्याच्या आधी टाकलाय ते. तिथं तर असं एक कंबरे एवढं खड्डे पडत होते कॅनलवर, त्याच्यातनं जायचं आणि यायचं. आम्ही मोटरसायकल लावायची कॅनलवर, 3 किलोमीटर 2 किलोमीटर चालत जायचं. अशा ठिकाणी परिस्थिती त्यांनी स्वतः येऊन बघितली राजूभाऊनी.
तिथं येऊन स्वतः बघितले त्यांनी, स्वतः येऊन आम्ही स्वतः मग तिथं बसलो, त्यांचा सत्कार केला, चहा पिऊन आमच्या घरी झोपडीत बसून गेले आणि ते काम करून दिलं. तिथं तिथं केलं. परत दुसरे एक आहे ती म्हणजे 4-5 कामं केले. ते आमच्यातला डेप्युटी सरपंच आहे, त्याला म्हणलं असं असं, मग त्यांनी नेलं आम्हाला, आमचं काम आहे असं आहे, आपल्याला काय करावं लागतं, तर ते मला आपण राजाभाऊकडे जाऊ खरे साहेबाकडे आणि त्यांच्याकडनं आपण करून घेऊ. मग त्याने म्हणल्यानंतर त्याला घेऊन आम्ही गेलो. गेलं की आमचं काम दुसरी कामं ठेवली आणि पहिलं मला ह्या सातपुते पाटलांचं काम करा म्हणजे <laughs> असं लगेच तिसऱ्या दिवशी तर आमचं काम चालू करून पूर्ण करून दिलं.
तुम्ही अनेक वर्ष झाले इथंच राहताय. खरं तर आमदार खासदार असतील किंवा लोकप्रतिनिधी त्यांच्या माध्यमातून अशी विकास कामं होणं गरजेचं आहे, तरी पण त्यांच्या माध्यमातून न होता तुम्ही
केले त्यांनी बी केले, पण सार्वजनिक ठिकाणी केली, तसे बी केले म्हणायला येत नाही त्यांनी. आता कशी केली ती आता बाबाजी काय सार्वजनिक म्हणजे गाव पातळीवरची त्यांनी गाव कामं केली, पण आमच्या अशा खाजगी कामामध्ये त्यांनी कुठलं काम केलेलं नाही.
चालू आहे की
खाजगी म्हणजे अशा खाजगी रस्ता असला हा, अशा आधी रस्त्याची अडचण येते, अशा रस्त्याचं कुठलं काम म्हणजे ते कोणी केलेलं नाही.
लोकांची अडचणी होत्या. बरं, आपल्या मोहोळमध्ये ते जाऊ दे सगळं, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
मग अशी
मोहोळ तालुक्यात त्यांनी आता जे आमदारकीला उभारणारे आहे ते 3-4 जण, 3-4 नावामध्ये यशवंत तात्या माने आहेत, परत राजाभाऊ खरे आहेत, संजय क्षीरसागर असतील किंवा अभिजित ढोबळे अशी नावं आहेत. मग अशा सगळ्या विकास कामामुळे किंवा असं काय त्या व्यक्तीला निवडून येऊ शकते, येईल वाटते का तुम्हाला?
आतापर्यंत ते ढोबळे म्हणता, ते लक्ष्मण ढोबळेंना दिलं, त्याने 5 वर्षात त्याचं कार्य करून तो निघून गेला.
बर.
पुन्हा रमेश कदम मला, रमेश कदम मला आम्ही निवडून दिलं, ते तिकडंच बसला.
हा.
आता ही यशवंत तात्या आलेत, यशवंत तात्याची थोडी कुठं कुठं कामं चालू आहेत तशी, बरं का, चालू आहेत रस्त्याची हे जे पण हे बी एक रस्त्याचा प्रस्ताव दिला होता, पण आमचा त्यांनी ज्याच्यापाशी दिला त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवला का नाही ते बी आम्हाला माहीत नाही.
बर. लय भारी बोलता तुम्ही, पण मग असं वाटतंय का म्हणताना तशा व्यक्तीला जर उभारलं तर लोक प्रतिसाद देतील वाटते का?
कोणत्या ह्या वक्त्याला का आपल्या हा राजाभाऊ खरे साहेबाच्या पाठीमागं अशा काम करणाऱ्या आपल्यासारखा सामान्य माणूस गेल्यानंतर काम करतो त्या माणसाच्या मागेच जनता राहणार आहे, ते पुढाऱ्याच्या मागं जनता जाणारी नाही.
ते राजाभाऊ खरे सारख्या
आता असा सुज्ञ मतदार झालाय, तो माणूस काय करतो, जनतेला बोलवतोय का नादी लावतो का, जनतेचं काम करतो का नाही, जनता आता अशा पद्धतीने मतदान करते,
लोक विकास बघूनच मतदान करतात.
विकास बघून मतदान करते. मग तरी त्यांनी कुठल्याही पक्षात जाऊ द्या, ह्यांनी कुठल्याही पक्षात न उभा राहू द्या, अपक्ष जरी उभा राहिले अशा माणसाची जर कामाची अशी जर कौत असेल तर ह्या कामाच्या हिमतीवर तो निवडूनच येणार.
विकास कामामुळे
विकास काम जो करतो तो अपक्ष जरी उभा राहिला, त्याला कुठल्या पक्षाने नाही जर तिकीट दिलं तरी सुद्धा या राजखोरे साहेबासारखी माणसं निवडूनच येणार, त्याला देणार जनता निवडून
आणि तुम्हाला वाटतंय तशी माणसं निवडून यावं?
पाहिजे. तशाच माणसाची गरज आहे, अशा माणसाची, खरे साहेबासारख्या.
खरं तर या ठिकाणी विकास पाहिजे सर्वसामान्य नागरिकांना.
हां,
वर काय चाललंय ह्याचे काय घेणं देणं नाही.
आणि मूळ शेतकरी माणसाला काय असतं, लाईट लाईट दिवसा फक्त असावी वाटतं.
हा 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 हा.
रात्री जर मग शेतकरी दारं धरून धरून किती एकदा त्या पहिल्या 2 पाळ्या होत्या, आता त्या लाईटीच्या 3 पाळ्या केलेल्या.
हम्म.
कधी रात्री 12ला येते तर 8ला जाते, कधी 8ला येते 4ला जाते, कधी 4ला येते आणि ती रात्री 12ला जाते.
लय अपघात आहे.
असं म्हणजे आणि त्यातनं येते जाते त्या लपंडावामध्ये शेतकऱ्याला हाल जे होत आहे.
हम्म.
हे पुढारी तिकडं आणि शेतीच्या जीवावर शेतकऱ्याच्या जीवावर खातेत आणि शेतकऱ्याचं माफ करायचं नाही, शेतकऱ्याला बिल माफ का आता त्यांनी केलं म्हणते ती जे जे आत्ता, पण शेतीचा माणसाला त्यांनी मदत करायला पाहिजे, रस्त्याची म्हणा काय अजून लाईटीची.
धड कामं पण होत नाही.
शेतकऱ्याला बाकी काय असतं हो? शेतीवर जीवन आहे म्हणल्यावर त्याला लाईट आणि रस्ता पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याची ती कमवतं, त्याची ती पोटापुरतं करतं आणि तुम्हाला पण घालते, घालते का नाही?
हम्म. हम्म.
शेतकऱ्याचं पिकतं तेव्हा हे खातेत.
होय की.
काय म्हणता तुमचं खरं वाटतं की खोटं वाटतं? जो आम्ही शेतकरी पिकवतो ते खातेत आणि आमच्या मालाला भाव नाही, असं सरकार आहे. <laughs> काय करायचं?
खरं तर या ठिकाणी थांबलं पाहिजे, कारण कसं <clears throat> निशब्द होणारी प्रतिक्रिया आहेत. खरं तर जे सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी आहेत हेच एकंदरीत या
शेतकऱ्याच्या बाजूने सरकार असायला पाहिजे आणि शेतकऱ्याचा माणूस कैवार घेऊन बांधणारा माणूस असावा. आणि शेतीचा शेतकऱ्यासाठी शेतकरीच काय सगळी सुशिक्षित माणूस असला तरी बी त्याला पण अडचण आहेच ना, त्याची बी शेती आहे. मग अशा माणसाची अडचण आहे ती त्यांनी दूरच करायला पाहिजे.
शासन पातळीवर असं म्हटलं जातं की आम्ही शेतकऱ्यांसाठी एवढं निधी देतो, तेवढं निधी देतो, हे एवढं करतो, तेवढं करतो.
आता आमच्यापर्यंत आपल्याला काय कळते शेतकरी माणसाला? त्यांनी देतं म्हणते ते, मग बातम्यावर सांगते ती, रेडिओला सांगते ती, मोबाईलवर सांगते ती, हे दिलं ते दिलं, टीव्हीला सांगते ती, पेपरला छापते ती, पण आम्हाला काय कळणार आहे?
म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचत नाही म्हणायचं.
आमच्यापर्यंत पोचतच नाही, आम्हाला काय कळत बी नाही कुठं कुणाला मिळालं, कुठं मिळालं ते काय माहीत आहे. हां,
पीक विमा वगैरे सरकार देते म्हणते ते, तुम्ही काय कधी भरला आणि कधी दिले असं झालं का?
नाही मला एकदा 2 वेळेस मिळाला आहे बरं, तसं लबाड बी काय सांगायचं नाही, 2 वेळेस मिळाला आहे. मागे एकदा गारपीट झाली होती, शरद पवार साहेबांनी ती परत त्यांचं सरकारच गेलं, त्या टायमाला गारपीट झाली होती, त्यावेळेस आम्हाला मिळाले होते, आमच्या घरातल्या कुटुंबाला का नाही मिळाले होते, एक 30,000 रुपये काहीतरी मिळाले होते आम्हाला दोघं भावाभावाला. होय, लबाड तसं चुकीचं तर काय बोलणार अर्धा का उघडणं कुणाला.
आपण आता मुद्द्यावर येऊया. खरं तर आम्ही विधानसभेच्या दृष्टिकोनातून ग्राउंड रिपोर्ट मत लोकांचं मत कसं आहे हे बाकीच्या जनतेला कळायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून घेतो. मग मोहोळमधलं वातावरण कसं असेल किंवा अजून एकदा तुमच्या थोडक्यात शेवटी काय सांगचाल
नाही, काय म्हणलं मला काय नाही म्हणजे काय मी नाही ऐकलं नाही तुम्ही परत.
कशा पद्धतीनं? माझा प्रश्न तुम्हाला कशा पद्धती, हा म्हणजे विधानसभाची निवडणूक एक 2-3 महिन्यावर आहे.
हां,
मग 2-3 महिन्यात आता ज्यांनी ज्यांनी तयारी वगैरे चालू केली ती, मग तुम्हाला सांगतो, मग मोहोळचा आमदार कसा असायला पाहिजे किंवा लोक कशा पद्धतीनं मतदान करतील?
नाही केले की सगळं अर्ध्याची ते मतदान लोक करणार, पण लोक काम बघूनच मतदान करा. जो माणूस काय त्याची प्रतिक्रिया काय आहे या जनतेसाठी, या भागासाठी, अशा माणसालाच मतदान करणार आहेत. आतापर्यंत असेच प्रत्येकाला असे नादी लावूनच निवडून येऊन गेलेले आहेत सगळे.
म्हणजे जे काय कामं करतेले
आता जो काम करते त्या कामाला बघूनच मतदान करणार.
कामं व्हायला पाहिजे.
हा, कामं झाली तरच माणूस त्याला मतदान करतो. आता.
पाटकुल या गावातील जे सातपुते वस्ती आहे त्या ठिकाणच्या ग्रामस्थांशी संवाद साधतोय. नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव प्रसाद सातपुते.
बरं, काय सांगाल म्हणताना या रस्त्याची पार्श्वभूमी आणि एकंदरीत लोक समाधान व्यक्त करत आहेत, कसं कशा पद्धतीने पाहता?
गेली म्हणजे माझ्या वडिलांच्या काळापासून म्हणजे 60 वर्षात हा रस्ता आम्ही फक्त एकदा सगळ्यांनी पैसे काढून थोडा थोडा भरला होता. त्यानंतर गेली 30 वर्षात कसलाही हा रस्ता झाला नव्हता. या रस्त्यावर गुडघे एवढा चिखल होता. इथं आमची सातपुते वस्ती शाळा आहे, तिथं साधारण 300-350 विद्यार्थी इथं शिक्षण घेतात. इथं विद्यार्थ्यांची सुद्धा अशी परिस्थिती होती की गुडघाभर चिखलात त्यांना इथून ह्या रस्त्याने ये जा करावं लागत होतं. शाळेसाठी असेल, आम्हाला सुद्धा एखादी व्यक्ती कोणी आजारी वगैरे पडली तर अक्षरशः आम्हाला इतका त्रास व्हायचा की काय काय वेळेस आम्ही त्या व्यक्तीला खांद्यावर उचलून ह्या रस्त्याने घेऊन गेलेलो आहेत. परंतु 2-3 दिवसापूर्वी आमच्या पाटकुल भागात बऱ्यापैकी मुरमीकरणाचं काम चालू झाले आणि ते राजाभाऊ खरे म्हणून आहेत ते काम करून देतात असं आम्हाला समजल्यानंतर आम्ही आमच्या गावचे जे डेप्युटी सरपंच आहेत गणेश
हा रस्ता या ठिकाणी चांगला झालेला आहे. तर या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी आहेत. नाव काय तुझं?
माझे नाव प्रतीक पांडुरंग सातपुते.
बरं, कसं रस्ता अगोदर कसा होता ना आता तुला कसं वाटतंय?
अगोदर नुसता चिखलच होता, आता लय मस्त झाला, आता सगळं छान वाटतंय.
आता चांगलं वाटतंय ना?
हो.
बरं बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव सरांजली सिद्धेश्वर सातपुते.
होय, कितवीला आहे?
दुसरीला.
दुसरीला आहे का? मग अगोदर रस्ता कसा होता?
लय खराब होत होती, जातच येत नव्हतं शाळेला, आता चांगलं झालंय.
होय, मग लय चिखल वगैरे शाळेला जाताना कसं होत होतं? चिखल चिखल कसं शाळेला जाताना काय अडचण येत होती?
लय होत होतं. चिखलामुळे अडचण येत होती.
आता कसं वाटतंय?
आता छान वाटतंय.
कितवीला आहे तू?
चौथीला.
बाळा, तुझं नाव काय?
श्रावणी भाऊसाहेब सातपुते.
तुला पण रस्त्याबद्दल चांगलं वाटतंय का?
हो.
भेटलो आणि भेटल्यानंतर आज परवा दिवशी आम्ही भेटलोय. आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी हा पूर्ण साधारण 1 किलोमीटरच्या आसपासचा रस्ता आहे, तो पूर्ण त्यांनी स्वखर्चातून आम्हाला या ठिकाणी भरून दिलेला आहे. आणि रस्ता भरताना सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीनं भरला आहे की पूर्ण ह्या रस्त्याचं म्हणजे रूपच पालटलेलं आहे.
खरं तर तुम्ही सांगितलं आता की भेटल्यानंतर 2-3 दिवसामध्येच रस्ता त्यांनी होय पण म्हणलं आणि काम पण झालं आणि काम पूर्ण पण झालं. ही अशी एवढी फास्ट यंत्रणा आणि एवढी विकास कामं मोहोळ तालुक्यातील ह्यात आपल्या सर्वसामान्य खेडेगावात पण होतोय, याचा फायदा किंवा याचा प्रभाव आगामी विधानसभा निवडणुकीकडे होईल असं वाटते का? त्यांनी स्वतः उभारणार आहे ते?
नक्कीच 100% म्हणजे ही जी कामाची गती आता गेली 1.5-2 वर्ष झालं आम्ही राजाभाऊ खरेंचं नाव मोहोळ मतदारसंघात इच्छुक म्हणूनही ऐकतोय आणि त्यांनी जी सामाजिक कामं केलेली आहेत त्याच्या संदर्भाने त्यांचं नाव आम्ही ऐकतोय. उन्हाळ्याच्या काळामध्ये पाणी पुरवठा म्हणजे टँकरने पाणी पुरवठा जो गावी गावी केलेला आहे, चारा टंचाई उपलब्ध झाल्यानंतर पाण्याचा म्हणजे जनावरांना चाराही त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक लोकांच्या जे दवाखान्याच्या अडीअडचणी होत्या, मग काही ऑपरेशनचे खर्च वगैरे जे जास्त होते त्याच्यामध्ये राजाभाऊंनी लाखोंनी मदत केलेली आहे. म्हणजे अनेक सामाजिक कामं त्यांनी केलेली आहेत आणि तो माणूस सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असलेला माणूस म्हणून आत्ता त्यांच्या नावाची चर्चा ह्या मोहोळ मतदारसंघात होत आहे. एक जर तुम्ही पाहिलं तर ह्या मोहोळ मतदारसंघात गेली अनेक वर्ष झालं काही ठराविक प्रस्थापित राजकारणातली जी घराणे आहेत त्यांनी आत्तापर्यंत ह्या मोहोळ तालुक्यावर एक हाती वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो जो वर्चस्व आहे ते दबावाच्या थ्रू ठेवलं गेलेलं आहे. गोरगरिबांवर अन्याय करणं, जुलूम जबरदस्ती करणं, आम्ही म्हणतोय तेच खरं हे लोकांना दामटवून सांगणं, मग ह्या गोष्टीला लोक वैतागलेत. पण सक्षम असा एक विरोधक आम्हाला ह्या मोहोळ तालुक्याला आत्तापर्यंत मिळाला नाही. जे विरोधक आहेत आत्ता जे अस्तित्वात आहेत, जे विरोधक आहेत ते सुद्धा सगळे सर्व मॅनेज आहेत. का तर आज असं परिस्थिती आज मोहोळ तालुक्यात अशी आहे की ती जी लोकं सांगतील तीच पूर्व दिशा. परंतु आज राजाभाऊंच्या कामाची पद्धत असेल किंवा सर्वसामान्य लोकांना त्यांच्याजवळ गेल्यानंतर जी मिळणारी रिस्पेक्ट आहे, जी इज्जत आहे, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आज सर्वसामान्यातल्या गोरगरीब कष्टकरी मजूर वर्गाला वाटते की राजाभाऊ खरे हा आपला माणूस आहे. गेल्यानंतर चांगल्या पद्धतीनं बोलणं असेल, तुमचा प्रश्न काय आहे, 3 दिवसात म्हणले 3 दिवसात ह्या रस्त्याचं काम केलं. आज मी एकटा बोलतोय म्हणून नाही, आज तुम्ही सर्व तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना जर भेटला तर त्यांचंही म्हणणं नक्की हेच आहे. ते आज राजाभाऊ खरेंचे ज्यावेळेस आम्ही बोललो, त्यांची वैचारिक पातळी असेल, त्यांचा अभ्यास जो आहे, सामाजिक कामातला जो अभ्यास आहे, शिवाय राजकारणाचा असेल, युवकांच्या हाताला रोजगार कसे मिळतील याबद्दल त्यांच्या ज्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्या संकल्पना आम्ही त्यांना भेटल्यानंतर चर्चेतून आम्हाला असं कळालं की हा जो माणूस आहे ह्या माणसाकडे एक चांगलं विकासात्मक ध्येय आहे, दृष्टी आहे आणि त्या पद्धतीने त्या माणसाची वाटचाल चालू आहे. आत्तापर्यंत जे आमच्या तालुक्यातली प्रस्थापित लोक जे आहेत त्या लोकांनी साधं युवकांना रोजगार मिळावा म्हणून साधी पिठाची चक्की सुद्धा आत्तापर्यंत तिथं उभा केलेली नाहीये. त्यांच्या भागातील काही लोकांना त्यांनी कामं दिलेली आहेत, परंतु 5, 7 आणि 10 गावं म्हणजे गावाचा विकास नाही. मग निधी आल्यानंतर ठराविक ठिकाणी काम केले जातं आणि जे सर्वसामान्यांचा जो खरा प्रश्न आहे तो बाजूला ठेवला जातो. म्हणजे कामं देताना सुद्धा, कामं करताना सुद्धा भेदभाव केला जातो. ज्या गावातून लीड मिळाले तिथं निधी द्यायचा, मग तिथं सुद्धा राजकारण करायचं, अशा अनेक गोष्टींना आम्ही फेस केलेल्या आहेत. ह्या आवर्जून आमच्या रस्त्यासाठी कमीत कमी 50-100 नारळ फुटलेले आहेत. परंतु आज राजाभाऊ खरेंना आम्ही भेटल्यानंतर त्यांनी स्वतः येऊन इथं पाहणी केली आणि तिसऱ्या दिवशी काम चालू झालं आणि काम चांगल्या पद्धतीने संपलं सुद्धा. तर आपण एक म्हणजे आमच्या आज सर्वसामान्य एक म्हणून एक अशी भावना झाली की आतापर्यंत आम्ही लोकांच्या दुसऱ्या लोकांच्या पाठीमागं गेलो, परंतु खऱ्या अर्थानं युवकांचा विचार करणारा, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांचा विचार करणारा माणूस, ज्याच्याकडे खरंच ह्या तालुक्याचं विकासात्मक परिवर्तन करण्याची ज्या माणसाकडे दृष्टी आहे त्या माणसाच्या पाठीमागं जर गेलं तर आमची चूल ही पेटणार आहे.
आज जर बघितलं आमच्या ह्या भागामध्ये आमच्या गावातील 40-50% मुलं ही जॉबसाठी पुण्याला, मुंबईला जातात. जर मोहोळ मतदारसंघामध्ये जर चांगल्या पद्धतीची MIDC उभारली, चांगल्या पद्धतीचा रोजगार देणारे नवीन नवीन व्यवसाय या ठिकाणी आले. आज मोहोळ जर पाहिलं तर पुणे सोलापूर हायवेवर असणारं एक चांगलं गाव आहे, चांगला तालुका आहे. तर त्या ठिकाणी MIDC असेल किंवा विविध ज्या योजना आहेत, ज्या सरकारच्या योजना आहेत, त्या इथं आणून इथल्या युवकांच्या हाताला जर रोजगार दिला तर आम्हाला बाहेरगावी जाण्याची गरजच पडणार नाही. जर आमची चूल सक्षम झाली, आमच्या घरातली पोरं जर सक्षम झाली तर आम्ही सक्षम होऊ, तर आम्ही तुमच्या पाठीमागे येऊ. आत्तापर्यंत तालुक्यामध्ये काय झालेलं आहे, सक्षम व्हायचं पण आम्ही स्वतः म्हणजे स्वतःपुरतं स्वपुरता विचार करून ही लोक राजकारण करत आलेले आहेत. परंतु ह्यावेळेस आम्ही सर्वसामान्य लोकांनी आम्ही पोरांनी ठरवले की ह्यावेळेस परिवर्तन घडवायचं आणि नक्कीच घडलं पाहिजे आणि ते आम्ही घडवणारच. वेळ प्रसंगी गावागावात वाड्यां वस्त्यांवर जिथं जिथं आम्हाला जावं लागेल त्यासाठी प्रचारासाठी त्या ठिकाणी आम्ही जाऊ. हा माणूस कशा पद्धतीनं काम करतोय, कोणतंही सत्तेतलं पद नाही, कोणताही आमदार नाही, कुठलं महामंडळाचं पद नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, कुठलं ग्रामपंचायत सदस्य नाही, कुठलंही पद नसताना हा माणूस इतक्या कमी वेळामध्ये जर चांगल्या पद्धतीने एवढं विकासात्मक दृष्टी ठेवून जर काम करत असेल तर हा माणूस आमदार झाल्यानंतर किती चांगल्या पद्धतीनं काम करेल. ह्या मोहोळ तालुक्यातला एक विकासात्मक परिवर्तन घडवणारा एक आश्वासक चेहरा हा राजाभाऊ खरेंच्या माध्यमातून आज मिळतोय असं आज आम्हाला वाटतंय. शिवाय जे काही ह्या तालुक्यामध्ये चालतंय, आज आम्ही ज्यावेळेस गावांमध्ये बसतो त्यावेळेस जुनी लोकं आम्हाला प्रस्थापित लोकांची जुन्या जुन्या गोष्टी सांगत असतात. त्यावेळेस हा तालुका प्रचंड अन्यायानं, प्रचंड गुलामगिरीनं ग्रासलेला तालुका आहे. त्यामुळे ह्यावेळेस ह्या राजाभाऊ खरेंच्या माध्यमातून आम्हाला या मोहोळ तालुक्यामध्ये क्रांतीचं वादळ आणायचं आहे. आणि भाऊंना सुद्धा आमची राजाभाऊ खरेंना एक विनंती आहे की आज आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलोय, एकदा दोनदा भेटलोय, परंतु आज आम्हाला त्यांना हे सांगायचं की मोहोळ मतदारसंघ हा मशालीसाठी सुटला अशी चर्चा आहे, तुम्ही आवर्जून महाविकास आघाडीकडूनच उभं राहावं. आज जे सत्तेतलं जे सरकार आहे ह्या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कसलीही जाणीव नाही, फक्त शेटजी आणि भटजी सांभाळायचे एवढंच काम हे आत्ताचं सरकार करते. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी मजूर वर्ग जो आहे ह्या मजूर वर्गाचा विचार न करणारं सरकार आज केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहे. त्यामुळे ह्यावेळेस लोकसभेला सुद्धा परिवर्तनाची नांदी या महाराष्ट्रामध्ये दिसलेली आहे आणि आत्ता सुद्धा या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तनाची नांदी नक्कीच दिसणार आहे. का तर 64,000चं लीड या मोहोळ तालुक्यानं प्रणितीताई शिंदेंना दिलेलं आहे. त्यामुळे हे जे लीड पडलेलं आहे हे असंच पडलेलं नाही. हा जो आमचा मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, दलित बांधव असेल, हे सगळे जे घटक आहेत, बहुजन समाज जो आहे हा क्रांतीच्या ठिणगीने पेटून उठलेला आहे. त्यांना कळायला लागले, आता लोक सुज्ञ झालेत की नक्की नेमकेपणानं काय केलं पाहिजे. आणि भाऊंना आज विनंती आहे की महाविकास आघाडीकडून तुम्ही ज्यावेळेस उभा राहाल त्यावेळेस 100% तुम्ही या मोहोळ तालुक्याचे आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि वेळ प्रसंगी आमच्या खिशाला झळ बसली तरी चालेल, आम्ही स्वतःच्या खिशातून पैसे देऊ, पण यावेळेस तुमचाच प्रचार करून आणि तुम्हालाच निवडून आणू, एवढा आम्हाला म्हणजे आश्वासन आहे आणि आम्हाला स्वतःच तेवढा आत्मविश्वास आहे.
निश्चितपणे खरं तर तुम्ही अतिशय सकारात्मक त्यांच्या कामाबद्दल बोललात आणि एकंदरीत महाविकास आघाडीचं लोकसभेचं निवडणूक आपण पाहिलं किंवा मतदारांचा कल पाहिलं महाविकास आघाडीकडून जर मशाल ठाकरे गटाला, शिवसेना ठाकरे गटाला ही जागा सुटली, खरं तर त्या पक्षाकडून उमेदवारांची चाचपणी देखील आहे. आणि जर तुम्ही बोलताना म्हणलात की राजाभाऊ खरे यांना मशालीकडून जर उमेदवारी भेटली तर अतिशय सकारात्मक आणि बदल घडेलच.
100% नक्कीच घडेल. आणि भविष्यात जाऊन काही राजकारणाच्या तडजोडी होते तर आम्हाला माहिती नाही, परंतु राजाभाऊ खरे जिथं असतील तिथं आम्ही सर्व लोक असू.
सक्षम तुम्हाला वैयक्तिक सक्षम उमेदवार वाटते?
100% आम्हाला सक्षम उमेदवार वाटतात. आत्ताचे जे काही लोक सांगतात आम्ही 2000 कोटी निधी आणला, 2500 कोटी निधी आणला, हा निधी, ह्या निधीच्या खालून जो प्रचंड मोठा भ्रष्टाचार चालतोय त्याच्यावर सुद्धा प्रकाश टाकणं फार गरजेचं आहे. का तर ठराविक भागात विकास होतो, ठराविक भागात होत नाही. त्यामुळं मोहोळ तालुका म्हणजे काही ठराविक 10 आणि 5 आणि 20 गावं नाही आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये 140च्या आसपास गाव आहेत. त्या सगळ्या गावांचा विकास होणं हे मोहोळ तालुक्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आम्हाला शेतकऱ्यांना काय लागतं, रस्ता सगळ्यात महत्त्वाचा लागतो आम्हाला, लाईट आणि पाणी एवढंच लागतं. त्याच्यामध्ये जर तुम्ही उदासीनता दाखवत असाल तर आम्ही का तुमच्या पाठीमागे यायचं? आणि दुसरी गोष्ट, आमच्या घरातली चूल पेटली पाहिजे. ती चूल तुम्ही मतदान निवडणूक आले की आम्हाला वेगवेगळे आश्वासनं देताय, आम्ही हे करू, आम्ही एवढे रोजगार आणू, आम्ही ते करू. परंतु 5 वर्ष झाल्यानंतर तुम्ही तुमचा जर पूर्ण अभ्यास जर केला तर काय तर सारांश शून्य निघतोय. मग आम्हाला युवकांना काय वाटतंय की इतके दिवस दुसऱ्यांच्या पाठीमागे गेलो, हा माणूस माणूस असेल, ह्या माणसाची कामाची पद्धत एवढी चांगली आहे, मग नक्कीच यावेळेस आम्ही त्यांना संधी देऊ.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघू शकता की <clears throat> 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील पाटकुल या गावातील नागरिकांशी संवाद साधताना अशाच आता या प्रसाद भाईंनी कसं सांगितलं त्या पद्धतीने खरं तर नेमकी नागरिकांच्या अडचणी काय आहेत किंवा नागरिकांना काय अपेक्षित आहे. खरं तर मोहोळ तालुक्यातील विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांनी अनेक वेळा बोलताना असं सांगितले की 2200 ते 2250 कोटींचा निधी आणला, परंतु सर्वसामान्य खेडेगावातील अनेक रस्ते खरं तर मूलभूत प्रश्न जसेच्या तसं असल्याचं नागरिकांमधून पाहायला मिळते आणि कुठेतरी सर्वसमावेशक विकास नाही असं तालुक्याच्या शेवटची गाव असतील त्या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया येताना दिसतात. आणि एकंदरीत या सारांचा विचार बघता आगामी मोहोळ विधानसभा मतदारसंघात काय होईल याची उत्सुकता वाढलेली आहे. आपण पाहतोय Solapur Times. Solapur टाइम्समध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Patkul, Mohol.